त्याच बटाटा आणि साबुदाण्यापासून आज आपण बनवतो ही अगदी चविष्ट आणि पौष्टिक अशी उपवासाची थाळी आणि खूप चविष्ट पदार्थ झाले होते. या थाळीमध्ये हे पौष्टिक असे थालीपीठ बनवलेलं आहे, जे की 2-3 पिठापासून बनवले आणि अगदी पौष्टिक आहे. त्यासोबतच ही दह्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. त्यानंतर इथे जी आहे ही बटाट्याची भाजी आहे आणि अगदी फक्त 2-3 पदार्थ वापरूनच ही बनवलेली आहे. त्यानंतर ही साबुदाण्याची खीर आहे आणि अतिशय चविष्ट झाली होती. आणि या काही मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व पदार्थ शिकायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अगदी छोटासाच आहे. सुरुवातीला ज्या पदार्थाला वेळ लागणार आहे ते पदार्थ आधी पूर्वतयारी करायची. सुरुवातीला इथे साबुदाणा अर्धी वाटी घेतलेला आहे आणि हा एकदा धुवून मी कोमट पाणी यामध्ये टाकून ठेवले, जेणेकरून आपला साबुदाणा अर्धा तासामध्ये भिजेल. हे थोडंसं झाकून बाजूला ठेवूयात आपण. त्यानंतर आपल्याला बटाटे उकडायचे आहेत आणि त्यासाठी इथे मी गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये बटाटे आणि पाणी टाकून हे आपल्याला शिजवायचं आहे. बटाटे मी एक बटाटा 2 भागामध्ये केलेला आहे, कारण की पटकन शिजेल, त्यामुळे अशा पद्धतीने लवकर शिजतं. आणि बटाटे उकडत आहेत तोपर्यंत दुसरी तयारीसुद्धा करायची आहे. बटाटे उकडताना आपल्याला झाकण ठेवायचं जेणेकरून पटकन शिजतील. आता आपल्याला उपवासाचे थालीपीठ बनवायचे आहे, तर त्यासाठी भाजणी तयार करायची. सुरुवातीला इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, साधारणतः पाऊण वाटी आहे. जेवढा आपण साबुदाण्याचं प्रमाण घेऊ तेवढंच भगरीचं सुद्धा घ्यायचं आणि हे दोन्हीही आपल्याला 2-3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला जो ओलसरपणा असतो तो निघून जाईल आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला वाटायला सोपं जाईल. तुम्ही कशाचंही प्रमाण घेऊ शकता, वाटीचं किंवा ग्लासाचं, पण जेवढा साबुदाणा तेवढीच भगरसुद्धा घ्यायची, म्हणजे अगदी प्रमाण परफेक्ट होईल. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे दोन्ही भाजून झाल्यानंतर याला चव येण्यासाठी आपण जिरंसुद्धा यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर हे नाही टाकलं तरीही चालेल. हे दोन्ही पदार्थ आपले भाजून झालेले आहेत. आता ह्या गरम तव्यावरच आपल्याला थोडेसे जिरे घ्यायचे आहेत आणि हे जिरे खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला या तव्यावर भाजायचे, जेणेकरून याचा खमंग असा थालीपीठाला वास लागेल अशा पद्धतीने. आणि हे तीनही पदार्थ आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि थंड होऊ द्यायचे आहे, कारण की आपल्याला नंतर हे थंड झाल्यावर वाटून घ्यायचं आहे, याचं पीठ तयार करायचं आहे. म्हणून तवा गरमच आहे तर त्या तव्यावर आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेतोय, जेणेकरून आपल्याला याचं कूट नंतर लागणार आहे, तर त्यासाठी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे. सर्व पदार्थ भाजून घेतले तोपर्यंत इकडे बटाटेसुद्धा उकडलेले आहेत, तर याला आपण काढून थोडंसं थंड होऊ देऊ, कारण की नंतर आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला भगरीचा जिरा राईस बनवायचा आहे, तर त्यासाठी इथे मी भगर घेतलेली आहे एक वाटी आणि याला आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. भाजण्यामुळे भात अगदी सुटसुटीत होतो, त्यामुळे भाजून घ्यायचं. जर तुम्हाला चिकट आवडत असेल तर डायरेक्ट तुम्ही पाण्यामध्ये हे तांदूळ उकडून यामध्ये मीठ टाकून भात बनवू शकता, पण इथे आपल्याला सुटसुटीत असा जिरा राईस बनवायचा आहे, त्यासाठी सुरुवातीला भाजून घेतलेले आहेत.
हे थंड करायचे आहेत आणि आपल्याला धुवूनसुद्धा घ्यायचे आहेत, कारण की आपण सुरुवातीला हे धुतलेले नाहीत. तर भाजल्यानंतरच पाण्यामध्ये टाकून अशा पद्धतीने हे पाणी काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला लगेच फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी 1 चमचा फक्त तेल टाकलेलं आहे मी आणि याच तेलामध्येच आपल्याला अर्धा चमचा साधारणतः जिरं टाकायचं आहे. जिरं मस्त असं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी साधारणतः आपल्याला 1 ग्लास टाकायचा आहे आणि त्यामध्ये हे आपण धुतलेले तांदूळ जे आहेत भगरीचे ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. 1 वाटी तांदळाला इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे जेणेकरून चव अगदी चांगली लागेल. त्यानंतर आपल्याला हे हलवायचं आहे आणि याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पुढची तयारी करूयात. थालीपीठासाठी जे पदार्थ आपण भाजून ठेवले होते ते पदार्थ आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. भगर, साबुदाणा आणि जिरं हे तीनही पदार्थ आपल्याला एकत्र करून हे वाटायचे आहेत आणि आपल्याला जसं थालीपीठाला पीठ लागतं अगदी तशाच पद्धतीने हे पीठ तयार करायचं आहे. आता आषाढी एकादशी, त्यानंतर श्रावण सुरू होतो आणि खूप उपवास सुरू होतात. जर तुम्हाला घाई गडबड असेल तर अशा पद्धतीचं तुम्ही पीठ म्हणजेच प्रीमिक्स अगोदरच बनवून ठेवू शकतात आणि त्यानंतर वेळेवर थालीपीठ बनवू शकता. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पदार्थ वाटून घ्यायचे आहेत. आणि या 1 वाटी भगर आणि 1 वाटी साबुदाणा या प्रीमिक्सपासून मी ते 5 ते 6 थालीपीठ बनवले होते छोटे छोटे. तर तुम्ही त्या अंदाजानुसार हे प्रीमिक्स तयार करू शकता. याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत, पण मिक्सरमध्ये शेंगदाणे वाटल्यानंतर एकसारखी पावडर तयार होते. पण आपल्याला जर जाडसर कूट हवं असेल तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे इथे पाव चमचा साधारणतः तेल टाकलेलं आहे मी आपल्या खायचं भाजीचं. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने जाडसर शेंगदाण्याचं कूट तयार आहे. आणि काही पदार्थाला जाडसर लागतं तर काही पदार्थाला अगदी बारीक लागतं, तर त्याला जास्त वेळ फिरवलं का अशा पद्धतीने हे कूट तयार होतं. याची बटाट्याची आपण भाजी बनवणार आहोत नंतर, तर त्या अगोदर आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या वाटून घेऊयात. हिरव्या मिरच्या वाटताना थोडंसं मीठ टाकलं का मिरचीचा जो ठेचा असतो त्याचा कलर बदलत नाही, म्हणून आपण थोडंसं मीठ टाकतोय. त्यानंतर आपला इकडे जिरा राईससुद्धा तयार आहे. खूप छान झालेला आहे, अगदी सुटसुटीत झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा ठेचा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचं वाटलेलं कूट टाकतोय आपण, जाडसर वाटलेलं. आणि त्यानंतर एक बटाटा टाकायचा आहे, मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे जो की आपण उकडलेला होता आणि तोच किसून अशा पद्धतीने टाकायचा आहे. बटाटा किसून टाकल्यामुळे यामध्ये गाठी तयार होत नाहीत आणि एकसारखा असा आपला पिठाचा गोळा तयार होतो. यामध्ये मी सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं तेलसुद्धा टाकलेलं आहे, साधारणतः 1 चमचा असेल. आणि पूर्ण हे एकत्र करून आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे आणि 5-10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, जेणेकरून हे पीठ अगदी मऊ होईल.
हा पिठाचा गोळा आपला तयार आहे. तर याला आपण झाकून ठेवूया, तोपर्यंत भाजी बनवून घेऊ बटाट्याची. तर त्यासाठी इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. सर्व पदार्थ हिरवी मिरचीची करण्यापेक्षा फक्त मिरची पावडर वापरूनसुद्धा तुम्ही भाजी बनवू शकता. तेलामध्ये मिरची पावडर टाकल्यानंतर लगेच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण की ती मिरची पावडर करपू शकते. आणि या मिरची पावडरमध्ये दुसरा कोणताही मसाला ॲड केलेला नाही, फक्त ही मिरचीचीच पावडर आहे, त्यामुळे उपवासाला चालते. त्यानंतर आपल्याला उकडलेले जे बटाटे होते आपले ते टाकायचे आहेत. साधारणतः 2 बटाटे आहेत हे. त्यानंतर आपण जे अगदी बारीक शेंगदाण्याचं कूट वाटलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे भाजीचा रंग असा आलेला आहे. याला जर आपल्याला आणखीन थोडीशी तरी येण्यासाठी परत पूर्ण पाणी आटू द्यायचं आणि त्यानंतर थोडंसंच पाणी ॲड करायचं, त्याच्यामुळे परत आपल्या भाजीला तरी येते. आणि मी तशाच पद्धतीने केलेलं आहे. भाजीचं पूर्ण पाणी आटून घेतले, त्यानंतर तेल सुटलं का परत थंड पाणी टाकलेलं आहे आणि भाजी आपली ही अशा पद्धतीने मस्त तरीदार तयार झालेली आहे. आणि खरं सांगू, खूप चविष्ट भाजी तयार झाली होती. मलासुद्धा विश्वास बसत नव्हता की एवढी चवदार झाली होईल भाजी, कारण कोणताही मसाला आपण यामध्ये ॲड केलेला नव्हता. भाजी तयार आहे, तर याला बाजूला ठेवून आपण लगेच साबुदाण्याची खीर करणार आहोत. आणि हा साबुदाणा आपण सुरुवातीलाच भिजत टाकलेला होता अर्धी वाटी, तर त्या साबुदाण्याची खीर बनवतोय आपण. अगदी चविष्ट झाली होती. सुरुवातीला इथे मी तूप टाकलेलं आहे, 1 चमचा साधारणतः. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट ॲड करायचे आहेत. ड्रायफ्रूट चांगले लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे आणि साधारणतः 4 चमचे पाणी असेल ते मी टाकलेलं आहे. आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा पाण्यामध्ये शिजवला का लवकर शिजतो. आणि त्यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे. साधारणतः पाव वाटी मी साखर टाकलेली आहे अर्धी वाटी साबुदाण्यासाठी. त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आणि यामध्ये थोडीशी सायसुद्धा होती, त्यामुळे चव छान लागते. आणि हे आपल्याला परत शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये आपण वेलची आणि जायफळची पूड टाकलेली आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठसुद्धा टाकलेलं आहे, कारण की गोड पदार्थाला मीठ खूप चवदार लागतं. आणि इथे मी एक सिक्रेट पदार्थ म्हणजेच हा टाकलेला आहे, तो म्हणजे मिल्क पावडर. आणि मिल्क पावडरमुळे खूप छान चव येते आपल्या या खिरीला. आता आपल्याला शेवटचा पदार्थ बनवायचा आहे, तो म्हणजे थालीपीठ. त्यासाठी तवा गॅसवर गरम करत ठेवलेला आहे आणि आपल्याला एक रुमाल घ्यायचा आहे किंवा एखादा कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती हे थालीपीठ बनवायचं आहे. चपातीपेक्षा थालीपीठ जाडसर असतं, तर थोडासा गोळा मोठाच घ्यायचा आणि अशा पद्धतीने थालीपीठ ह्या कपड्यावरती थापून घ्यायचं. हे पीठ जाडसर असतं तर त्यामुळे कडेला चिरा पडू शकतात किंवा जर गोल येत नसेल तर अशा पद्धतीने हात लावून तुम्ही याला गोल आकार देऊ शकतात. आणि थालीपीठ आपलं आतमध्ये चांगलं शिजण्यासाठी अशा पद्धतीने 3-4 होल पाडायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये सुद्धा अगदी खरपूस असं आपलं थालीपीठ भाजलं जाईल.
तवासुद्धा आपला गरम झालेला आहे आणि यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे. पण तव्यावर जर तेल टाकलं तर थालीपीठ टाकल्यानंतर पटकन आपल्या अंगावर उडू शकतं, त्यामुळे थालीपीठालाच अगोदर तेल लावून घ्यायचं, त्यानंतरच थालीपीठ तव्यावर टाकायचं आणि खरपूस मंद गॅसवर हे थालीपीठ भाजून घ्यायचे. हे भाजेपर्यंत आपण दुसरंसुद्धा थालीपीठ लगेच तयार करून घेऊया, म्हणजे दोन्ही कामं एकत्र होतील. एक बाजू याची भाजलेली आहे, याला पलटून घेऊयात आणि दुसरं थालीपीठ लगेच बनवूयात. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर याचं प्रीमिक्स तुम्ही अगोदरच बनवून हे थालीपीठ फक्त बनवलं आणि त्यासोबत दही खाल्लं तरी झटपट recipe तयार होते. यासोबत दह्याची चटणीसुद्धा छान लागते. तर त्यासाठी दही घ्यायचं एक वाटीमध्ये, त्यानंतर त्याला तडका तयार करायचा आणि त्या तडक्यामध्ये थोडंसं तेल, जिरं आणि ठेचा मस्त फ्राय करायचा आणि हे सर्व मिश्रण त्या दह्यामध्ये टाकायचं. त्यानंतर त्या दह्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि अगदी किंचित साखर टाकायची. आपली दह्याची चटणी तयार होईल अगदी सुंदर. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकतात. आणि उन्हाळ्यामध्ये बनवलेले चकल्या आणि वेफरसुद्धा तळून घेतलेले आहेत. आपले सर्व पदार्थ तयार आहेत. तर आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊयात. आणि त्याच बटाटा साबुदाणा भगरपासून आपण हे नवीन आणि काहीतरी वेगळे चविष्ट पदार्थ बनवलेत. नक्की ट्राय करून बघा येणाऱ्या आषाढी एकादशीला उपवासाला, आणि कसे झाले हे कमेंट करून नक्की सांगा. एवढे सर्व पदार्थ बनवलेत, अगदी चविष्ट झाले होते आणि तुम्हाला कोणता पदार्थ आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलवर नवीन नसाल आणि नवनवीन recipe आणि केक शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि केकचे व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर मिळेल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.